DPA News Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. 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 नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.
त्वरित पाहिजेत हेल्पर व ऑपरेटर. सातपूर MIDC मध्ये बॅगेच्या नामांकित कंपनीकरिता महिला, मुली व पुरुष मुले कामासाठी पाहिजेत. आकर्षक पगार, दरमहा 15,000 ते 26,000 रुपये. संपर्क 7743899025, 9370187438, 8390265005, 9156850093, 9545643456, 8554075726.